नमस्कार. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत लग्नाचा प्रस्ताव ऐश्वर्या घेऊन आलेली आहे आणि सारंगही त्या लग्नासाठी तयार झालेला आहे. आणि हे सगळं ऐकून नानासाहेब ऐश्वर्याला म्हणतात, खरंच तू खूप मोठ्या मनाची आहे, एवढं सगळं होऊनही तुला आमच्या घरची सून व्हायचं आहे, तुझे खूप आभार. आणि ऋषिकेशही म्हणतो, खरंच तू खूप मोठ्या मनाची आहे, एवढा मोठा निर्णय तू घेतलेला आहेस. आणि सौमित्रालाही आता खूप आनंद झालेला आहे. ती म्हणते, तुला कधी एकदा माझ्या घरची सून करून आणते असं झालं आहे. आणि मग ती म्हणते, आणि ह्या घराचं तुमच्या दोघींसारख्या सुना असलं की नंदनवनच होऊन जाईल. जानकी आणि तू दोघीजणी प्रेमाने हे, हे घर सांभाळाल. जानकीला ती ओटी भरायला सांगते ऐश्वर्याची. ऐश्वर्याची ओटी भरून जानकी तिला बसवते. हे सगळ्याचं सगळ्यांना खूप कौतुक वाटत असतं. सयाजीराव घरी वाट बघत असतात ऐश्वर्याची. ऐश्वर्यासमोर आल्यानंतर त्यांच्या जीवात जीव येतो. कुठे गेली होतीस म्हणून ते तिला विचारू लागतात. तेव्हा ती सांगते, मी लग्नाचा प्रस्ताव घेऊन गेले होते आणि मी सारंगशी लग्न करायला तयार आहे. या गावात बाबा तुमची इज्जत जाऊ नये म्हणून मी हे लग्न करणार आहे. हे ऐकल्यानंतर सयाजीराव तिला नाही म्हणत असतात, पण ती म्हणते, नाही, माझं ठरलं आहे, लग्न करायचं म्हणजे करायचं. नानासाहेबांनी सयाजीला फोन केलेला आहे. घडलेली सगळी हकीकत सांगितली आणि माफीही मागितली. माझ्या मुलाने खरं तर माती खाल्ली, त्याच्यामुळेच आज हा दिवस उगवला, पण तू मोठ्या मनाने माफ कर. तुझ्या मुलीनेही मोठं मन केलं, खरंच तिचंही खूप कौतुक, असं नानासाहेब सयाजीरावला बोलतात. इकडे जानकीला अजूनही प्रश्न पडलेला आहे. सकाळी पाहिलेली ऐश्वर्या आणि दोन तासांनी पाहिलेली ऐश्वर्या हिच्यात खूप तफावत आहे. एखादा माणूस इतकं बदलणार शक्यच नाही. मनात नक्कीच काहीतरी चाललेलं आहे. तिचं वागणं मला संशयास्पद वाटते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, तू खूप विचार करत आहे, आता हे लग्न होणार म्हणजे होणार. ऐश्वर्याला तिच्या आई खरंच जाब विचारते, का तू लग्न करायला तयार आहे, तुझ्या मनात सुडाची भावना आहे ना? तेव्हा ऐश्वर्या तिच्या आईसमोर खुल मन खोलून बोलते, हो मी सूड घेणार आहे, त्या जानकीला तिची लायकी दाखवणार आहे, ह्या जानकीचा सूड घेण्यासाठीच मी हे लग्न करत आहे, असं म्हणत तिच्या आईला ती सत्य सांगते. इकडे ऐश्वर्या अशी लग्न करू नका म्हणून सारंगला जानकी समजवत असते. तुम्ही तुमचा निर्णय बदलावा, त्याच्यासाठी तुम्ही वेळ घ्या हवं तर, असंही ती त्याला म्हणते.
पुढे
जे काय होणार त्याने कुणाच्या आयुष्यात काय फरक पडतो हे पाहणं खूप रंजक ठरणार. लव्हली स्वरा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.